शासनाला पत्र दिले, कलेक्टर साहेबांकडे पत्र दिले की चौतीस रुपये शासनाचा दर आहे तर तुम्ही सत्तावीस आणि अठ्ठावीस रुपये दर देता. मला सांगा, आम्ही लोकप्रतिनिधी म्हणून अनेक खासदार आमदारांना निवडून दिले, यांचे मोठमोठे दूध संघ झाले, पण सत्तावीस अठ्ठावीस रुपये शेतकऱ्याला रेट देता तुम्ही. अहो, जो शेतकरी सत्तर टक्के जगाचा पोशिंदा आहे, जो एका दाण्याचे शंभर दाणे करतो, त्यांच्या जर तुम्ही दुधाला त्यांच्या जर ह्याला भाव देत नसाल तर याला काही अर्थ नाही. त्यामुळं एक तासापूर्वी आम्ही इथं कोंडून घेतलेलं आहे. जोपर्यंत संबंधित अधिकारी येऊन आम्हाला लेखी आश्वासन देत नाहीत तोपर्यंत आम्ही हे आंदोलन असंच चालू ठेवणार आहे. वेळोवेळी सांगून सुद्धा जर शेतकऱ्यांना मारण्याची यांची जर भूमिका असेल त्या भूमिकेला आम्ही विरोध करणार आहे. त्या भूमिकेवर आम्ही म्हणजे त्यांना त्या भूमिकेबद्दल आम्ही काय आठ पाच प्रमाणे चौतीस रुपये शासनाचा जी आर आहे म्हशी
दर दर म्हशीच्या गाईच्या
गाईचा गाईचा
गाईच्या गाईच्या दुधाचा म्हशीच्या
आणि म्हशीच्या
म्हशीचा आमचा प्रश्न आहे, गाईचा दुधाचा विषय काय आम्ही
गाईच्या दुधाचा विषय आमचा. तर त्या पद्धतीने मग शासनाचा जी आर मध्ये काय म्हणतंय की बाबा संबंधित गोष्टीसाठी तीन पाच आठ पाच ला चौतीस रुपये दर द्या. मला सांगा, शासनाने जी आर काढला, शासन मोठं का प्रशासन मोठं? शासनाने संबंधित त्यांना जी आर काढून आदेश दिलेले की तुम्ही चौतीस रुपयाप्रमाणे तुमच्या जिल्ह्यात दूध काय असेल डिक्लेअर करा म्हणून. तरी सुद्धा हे काय करतात माहिती का, हे सगळीकडे भ्रष्टाचारचे हा त्यांचे बरबटलेले आहेत. हे टक्केवारी येतात शंभर टक्के एका लिटर मागे यांचं काहीतरी ठरलेलं असावं. दूध संघाचे दूध हा दूध संघ वगैरे मॅनेज मॅनेज झालेत, त्यामुळे हे अधिकारी आमच्या ह्याच्यावर म्हणजे हे ॲक्शन घ्यायला तयार नाहीत.
खाजगी खाजगी दूध संघाकडून
तर याच्या पुढचं मोठं फार मोठ्या प्रमाणात आंदोलन असेल, जिथं जिथं टँकर जातात, मुंबई असतील, पुणे असतील, सोलापूर, टेंभुर्णी असेल, करमाळा असेल, मंगळवेढा असेल, हे टँकर जे भरून दुधाचे शेतकऱ्यांचे जे जातात हे टँकर आम्ही अक्षरशः त्याचे वॉल सोडून सगळे शेतात सोडून देणार आहोत दूध, पण मुंबईला आणि पुण्याला दुधाचा पुरवठा होऊ देणार नाही. ही आक्रमक भूमिका आहे, शेवटचा टप्पा.
तालुक्यातील दूध उत्पादकांकडून व्हॅटसन, सोनाई, नेचर, त्याचबरोबर डोडला असेल, ह्या पारस दूध डेअरी असेल, अशा दूध डेअरींकडून दूध उत्पादकांकडून दूध खरेदी केलं जातं. मग ह्या लोकांचं जे काय दहा जानेवारी ते अकरा फेब्रुवारीचं अनुदान आहे, ते अनुदान अनेक शेतकऱ्यांचं त्या ठिकाणी आंदोलन राहिलेलं आहे. जवळजवळ हजारो शेतकरी या ठिकाणी वंचित आहेत. आम्ही याची चौकशी केल्यानंतर आम्हाला सांगण्यात आलं की ह्या लोकांनी खाजगी संस्थांकडे डाटा दिलेला शेतकऱ्यांनी, परंतु ह्या शेतकऱ्यांचा डाटा ह्या कार्यालयापर्यंत येऊच दिला नाही खाजगी संस्थांनी. हे जे अनुदान आहे ते लाटण्याचा प्रयत्न या खाजगी संस्थांकडून होतोय. त्यामुळे या खाजगी संस्थांनी या शेतकऱ्यांचं अनुदान दिलं पाहिजे. त्याचबरोबर एक महिन्यासाठी अनुदान देण्यात आलं होतं, परंतु त्यानंतर कुठल्याही प्रकारचं अनुदान देण्यात यावं किंवा चौतीस रुपये दर देण्यात यावा असं कुठलंही सांगण्यात आलेलं नाही. पण शासन निर्णय काय सांगतोय की सव्वीस जून दोन हजार तेवीसचा जो शासन निर्णय तो शेतकऱ्यांना तीन पाच आठ तीन पाच आठ पाच ह्या रेटला चौतीस रुपये दर दिला पाहिजे, परंतु हा दर भेटत नाही.
हे ही
आणि दुसरी गोष्ट, सांगली, कोल्हापूर या भागातल्या शेतकऱ्यांना बत्तीस रुपये तेहतीस रुपये दर दिला जातो आणि आमच्या शेतकऱ्यांना सव्वीस सत्तावीस रुपये दर दिला जातो.
म्हणजे फक्त हा अडचण सोलापूर जिल्ह्यातच आहे.
सोलापूर जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांचा प्रश्न आहे.
फक्त
प्रशासनाच्या उदासीनतेमुळं हा प्रश्न उद्भवलेला आहे. प्रशासनाची टक्केवारी खाजगी डेऱ्यांकडून ही जी टक्केवारी मिळते त्यांना ती टक्केवारी बुडल म्हणून त्यांनी शासनाचा आदेश जो आहे त्याची पायमल्ली करत आहेत, त्याला केराची टोपली दाखवत आहेत.
आता तुम्ही कधीपर्यंत तुम्ही स्वतःला कोंडून घेणार? आता काय तुमचं
अधिकारी जोपर्यंत ठोस आश्वासन मिळत नाही तोपर्यंत आम्ही इथून हलणार नाही, आम्ही नाही जाणार इथून.
कोंडून
जोपर्यंत अधिकारी येत नाही तोपर्यंत आम्ही इथलं कार्यालय सोडणार नाही, आम्ही आतच कोंडून घेणार आहे.
आणि चौतीस रुपये दराने माग.
चौतीस रुपये दराने दूध खरेदी कुमार स्वामी प्रहार तालुका अध्यक्ष मंगळवेढा या ठिकाणी मंगळवेढा तालुक्यातील दूध उत्पादक शेतकऱ्यांना या ठिकाणी एकत्र घेऊन जिल्हा दूध विकास अधिकाऱ्यांची भेट घेण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहे.
मागणी आमची.
कारण मंगळवेढा तालुक्यातील हजारो शेतकऱ्यांना दहा जानेवारी ते अकरा फेब्रुवारीपर्यंत एक महिन्याचं जे अनुदान आहे ते अनुदान त्या शेतकऱ्यांना मिळालेलं नाही. जवळजवळ हजारो शेतकरी या अनुदानापासून वंचित आहेत. त्यामध्ये खाजगी संघातील वॅटसन डेअरी असेल, डोडला असेल, नेचर असेल, सोनाई दूध डेअरी असेल, अशा अनेक खाजगी दूध संस्थांकडून अनुदान मिळालेलं नाही. त्याचबरोबर दुग्ध विकास मंत्र्यांनी एक जून एक जुलै दोन हजार तेवीस रोजी जो काही जी आर काढला होता की शासन तीन पाच आठ पाचला चौतीस रुपये दर दिला पाहिजे, तो दर शेतकऱ्यांना मिळालेला नाही. महागटला एक जुलै ते दहा जानेवारीपर्यंत काय चौतीस रुपये प्रमाण दर द्यायला पाहिजे, तो दर दिलेला नाही. तो पाठीमागची बिलं त्या शेतकऱ्यांना अदा करावीत. त्याचबरोबर दहा जानेवारी ते अकरा फेब्रुवारीपर्यंत अनुदान सर्व शेतकऱ्यांना मिळालं पाहिजे. याचबरोबर मंगळवेढा तालुक्यातील परिस्थिती दुष्काळजन्य परिस्थिती आहे सध्या. त्या सर्व शेतकऱ्यांना जे काय अनुदान एक महिन्यात देण्यात आलेलं आहे ते अनुदान कायमस्वरूपी करण्यात यावं, अन्यथा चौतीस रुपयाप्रमाणे दर या ठिकाणी देण्यासाठी दूध विकास मंत्री असतील किंवा जिल्हा दूध विकास अधिकारी पाटील साहेब असतील यांनी यासाठी प्रयत्न केला पाहिजे. आणि माझ्या जिल्ह्यात सर्व जिल्ह्यातील दूध दूध उत्पादकांना या ठिकाणी चौतीस रुपये दर देऊन शेतकरी जगवण्याचं काम या ठिकाणी केलं पाहिजे अशी या ठिकाणी मागणी. तोपर्यंत तिथला अधिकारी येत नाही आणि आम्हाला ठोस असं उत्तर देत नाही तोपर्यंत आम्ही या ठिकाणी इथून उठणार नाही.
अनुदान का मिळत नाही असं मला वाटतंय?
या ठिकाणी खाजगी दूध संस्थांनी शेतकऱ्यांनी पुरवलेला डाटा या कार्यालयाला पुरवलेला नाही, मग माहिती या ठिकाणी दिलेली नाही, त्यामुळं सर्व दूध जेवढे काही हजारो दूध उत्पादक आहेत त्या अनुदानापासून वंचित आहेत.